नमस्कार, आज आपण कुरडूची किंवा कोंबड्याची भाजी पाहणार आहोत. तुम्हाला हे माहीत आहे का की शनिवारी म्हणजे श्रावण महिन्यातल्या दर शनिवारी ही भाजी करण्याची पद्धत असते. काही ठिकाणी ही भाजी दर शनिवारी उपवास सोडण्यासाठी केली जाते. म्हणजे श्रावणामध्ये सोमवार आणि शनिवार बरेच जण करतात, तर शनिवारी ही भाजी करण्याची पद्धत असते. त्याचं एक मेन कारण आहे, ते तर आपण पुढे पाहणारच आहोत. पण भाजी साफ कशी करायची आणि कशी असते, कशी ओळखायची हे आधी आपण पाहूयात. तर ही कुरडूची किंवा कोंबड्याची भाजी आहे, तर ही अशा प्रकारची असते. याचे 3 ते 4 प्रकार असतात पानांचे, म्हणजे एकदम लांब आणि पातळ, गोल, लाल देठाची किंवा हिरव्या देठाची असे वेगवेगळे प्रकार असतात. या कुरडूच्या भाजीची किंवा झाडाची उंची भरपूर म्हणजे अगदी आपल्या डोक्यापर्यंत होऊ शकते. बराच काळ ही भाजी टिकते, म्हणजे पाऊस वगैरे व्यवस्थित असेल तर ही भाजी छान फुटवा करते आणि डोक्याच्या इथपर्यंत उंचीला होते. आपण शेंडे आणू शकतो किंवा मग उपटूनही आणू शकतो लहान असेल तर. तर तुम्ही पाहू शकता इथे शेंडे आणि पाने घ्यायची आहेत, अगदी खालची पानं घ्यायची नाही आहेत आपल्याला, जी चांगली व्यवस्थित असतील अशी पानं आणि शेंडे घ्यायची. अत्यंत बहुगुणी अशी ही भाजी आहे. मूतखडा किंवा किडनी स्टोन आपण ज्याला म्हणतो तर त्याच्यावरही प्रभावी, अत्यंत प्रभावी असं औषध आहे. या भाजीच्या बिया देखील खाल्ल्या जातात. भरपूर औषधी गुणधर्म असलेली ही बहुगुणी भाजी आहे. तर मी इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळी भाजी साफ करून घेतलेली आहे. आता ही भाजी आपल्याला शिजवायची आहे. सर्वप्रथम आपण ही भाजी उकळून घेणार आहोत. कुरडूचीच किंवा कोंबड्याचीच पण वेगवेगळी दिसणारी ही भाजी आहे. सगळी भाजी एकच आहे. तर आता इथे भाजी उकळण्यासाठी मी पाणी ठेवलेलं आहे आणि पाण्यामध्ये मीठ टाकत आहे. पावसाळी भाजी असल्यामुळे किंवा रानातून आणलेली असल्यामुळे आपण मीठ टाकून उकळल्यामुळे ही निर्जंतुक होते, खाण्यासाठी योग्य होते. तर पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला ही भाजी टाकायची आहे आणि भाजी टाकल्यानंतर पाणी थोडंसं थंड होतं, पुन्हा एकदा उकळी निघते आणि उकळी फुटली की लगेचच आपल्याला ही भाजीचा गॅस बंद करायचा आहे आणि भाजी पाण्यातून बाहेर काढून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ आपल्याला ही भाजी उकळायची नाही आहे आणि पाण्यात देखील जास्त वेळ ठेवायची नाही आहे, नाहीतर ही भाजी खूप जास्त शिजली जाते, चवही जाते. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. फोडणी देण्यासाठी मी ते कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की जिरे टाकायचे. जिरे छान तडतडले की लसूण आणि हिरवी मिरचीचे काप टाकायचे. आता ते देखील परतलं की लगेचच आपल्याला ही उकडून बाजूला काढून घेतलेली भाजी टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाले की अगदी थोडंसं म्हणजे अगदी अर्धा पेला ते एक पेला पाणी टाकायचं आहे. त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. इथे मी 3 ते 4 चमचे कूट टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. फार जास्त पाणी नाही टाकायचे कारण भाजी शिजलेली आहे. वरून थोडंसं मीठ टाकायचं आहे कारण आपण उकडताना देखील मीठ टाकलेलं आहे.
मीठ टाकून व्यवस्थित मिक्स केल्यानंतर झाकून ठेवायचे. एक वाफ काढली की पाणी देखील आटलं जातं आणि भाजी छान शिजते. शेंगदाणे देखील शिजलेले आहेत. जर भाजीमध्ये पाणी शिल्लक राहिलं असेल तर बिना झाकण ठेवताच ही भाजी थोडा वेळ गॅसवर ठेवायची आहे आणि पाणी संपूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. आपली भाजी खाण्यासाठी तयार होते. मी इथे श्रावणी शनिवारचा उपवास सोडण्यासाठी ही भाजी बनवलेली आहे. त्यामुळेच भाजीसोबत भाकरी आणि वरण भात देखील बनवलेला आहे. गरम गरम भाकरीवर थोडंसं तूप टाकायचे, वरण भातावर तूप टाकायचे आणि भाजी आणि भाताचा वरण भाताचा आस्वाद घ्यायचा आहे, उपवास सोडायचा आहे. ही भाजी स्पेशली श्रावणी शनिवार सोडण्यासाठी केली जाते. तर त्याचं कारण हे आहे की आठवड्यातून एकदा ही भाजी खाल्ली जावी आणि महिनाभर ही भाजी म्हणजेच महिन्यातून 4 ते 5 वेळा ही भाजी खाल्ली जावी हेच आहे. तर हा व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि अशीच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला जर पाहिजे असतील माहितीपूर्ण गावरान व्हिडिओ, तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.